धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं, आमचं, आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
नदी प्रदूषण टाळत निसर्ग संवर्धनाचा आदर्श, आजींच्या अस्थींचे झाडात रूपांतर. नदी प्रदूषण टाळण्यासाठी आणि निसर्ग संवर्धनाचा एक नवा आदर्श घालून देण्यासाठी भोंडिवले कुटुंबाने एक अत्यंत स्तुत्य उपक्रम राबविला आहे. नातू प्रकाश आणि सुनील भोंडिवले यांनी आपल्या दिवंगत आजी शांताबाई कृष्ण भोंडिवले, वय 96, यांच्या अस्थींचे नदीत विसर्जन न करता त्यांचे रूपांतर एका जिवंत झाडामध्ये केले आहे. हे झाड म्हणजे केवळ एक वनस्पती नसून ती आजीची अक्षय आठवण, तिने दिलेले संस्कार आणि संपूर्ण कुटुंबावर असलेले तिचे कायमस्वरूपी आशीर्वाद आहेत, अशी भावूक भावना यावेळी कुटुंबाने व्यक्त केली. अस्थि विसर्जनाच्या या आगळ्या वेगळ्या विधीच्या वेळी संपूर्ण भोंडिवले कुटुंब उपस्थित होते. नदीचे पावित्र्य राखण्यासाठी आणि निसर्गाचे ऋण फेडण्यासाठी घेतलेला हा संवेदनशील निर्णय आजच्या समाजासाठी अत्यंत प्रेरणादायी ठरत आहे. 96 वर्षांच्या समृद्ध आयुष्याची ही पर्यावरणपूरक सांगता खरोखरच कौतुकास्पद आहे. Vicharmanthan news, Prashant Gadge.
कैलासवासी शांताबाई कृष्णा भोंडिवले यांचं वयाच्या 96 वर्षी निधन झालं आणि त्यांची जी रक्षा असते ती आपल्या तिसऱ्या दिवशी नदीमध्ये किंवा इतर जलस्रोतामध्ये सोडायची असते. परंतु आमच्या भोंडिवले कुटुंबियांनी, आमचे डॉक्टर प्रकाश भोंडिवले यांनी एक आणि सर्व महिला, आमच्या त्यांच्या नाती सुन, आमच्या योगिता वहिनी, सारिका, माझी मिसेस सारिका, आमची सर्व मुलं, पियुदादा यांनी एक विचार केला की ही रक्षा जलस्रोत करण्यापेक्षा, नदीमध्ये सोडून दूषित पाणी करण्यापेक्षा एक नवीन उपक्रम करू. नवीन उपक्रम म्हणजे काय, तर आपण ती रक्षा एक खड्डा करू आणि त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये टाकून त्या ठिकाणी आजीच्या नावाने वृक्षारोपण करू. आज वृक्षारोपण करण्यासाठी सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी कोलीदादा आणि आमचे आंबणे मामा या ठिकाणी आलेले आहेत. आमचे मोठे भाऊ या ठिकाणी उपस्थित आणि त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी हा वृक्षारोपणाचा आमच्या भोंडिवले कुटुंबियाच्या वतीने आईला श्रद्धांजली पर हा एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतो आणि सर्वजण आमच्या कुटुंबातले या ठिकाणी आम्ही 3 वृक्ष लावलेले आहेत. त्याची जगवण्याची जबाबदारी भोंडिवले कुटुंब घेत आहेत. हा एक नवीन उपक्रम आहे. या ठिकाणी आम्ही खड्डा खोदून त्यामध्ये त्या आजीच्या रक्षा त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत, त्याच्यावर वृक्षारोपणाचा कार्यक्रम केलेला आहे. तरी समाजाने यापुढे अशा प्रकारचा उपक्रम करावा असा मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या आणि वेगवेगळे रिपोर्ट्स पाहण्यासाठी आमच्या Vicharmanthan चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.